चला आज बनवूया आपण कुरकुरीत क्रिस्पी कांदा भजी. अजिबात तेलकट होत नाही. बरोबर आपण हिरवी मिरची पण तळली. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करू. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कांदा भजी बनवण्यासाठी इथे मी 2 कांदे घेतलेत बघा, एक मोठ्या साईजचा एक मीडियम साईजचा आहे. तर पहिला आपण ना कांदा बारीक बारीक असा स्लाइसमध्ये कट करायचा आहे. तर याचा हे पुढचा देठ असतो ना, हा आपल्याला काढून घ्यायचा, जेणेकरून एकदम असे बारीक बारीक स्लाइस होतात त्याच्या, एकाला एक चिटकत नाहीत आणि एकदम मोकळा मोकळा असे स्लाइस तयार होतात. असं आता आपण बारीक बारीक असं स्लाइसमध्ये कट करून घेऊया. पातळ पातळ आपण स्लाइस अशा कट करून घ्यायच्यात बघा. हे बघा अशा बारीक बारीक अशा पातळ स्लाइस तयार होतात आणि याचे एकाला एक चिटकत नाही तर एकदम वेगळे वेगळे होतात. हे बघा अशा पद्धतीने. तर चला पटपट आपण पूर्ण कांदा कट करून घेऊया. तर कांदा इथे बघा पूर्ण मी कट करून घेतलाय आणि एकदम मस्त अशा पातळ पातळ स्लाइस तयार झालं. बघा आता याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ टाकूया. एक हिरवी मिरची मी ना बारीक कशी कापून घेतली, तुम्ही आहो त्याच्यात ठेचून टाकू शकता या तर तुम्ही स्किप करू शकता. एकच मिरची घेतली मी. थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया. त्यानंतर आपण याच्यात चिमूटभर खायचा सोडा घालणार आहोत. आता सोडा टाकला का आपल्याला इथे हळद टाकायची नाही. व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घेऊया आपण.
असं हाताने थोडंसं चोळूया म्हणजे याला पाणी सुटेल. एक वाटी आपण बेसन पीठ घेतलंय, वजनाने ना 100 ग्रॅम आहे. तर आपल्याला पहिलं पाणी टाकायचं नाही, जर वाटलंच तर थोडंसं किंचित टाकायचं आहे ना, त्याच्यात पाण्याची गरज पण लागत नाही. आणि पाणी न टाकताच बनवले ना फक्त मिठाच्या याच्यामध्ये तर खूप छान लागते, क्रिस्पी आणि कुरकुरीत असे होतात तयार. बेसन पीठ आपण एकदम टाकलं नाही, थोडं थोडं टाकणार आहोत. ते अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आपल्याला. बेसन पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलंय कांद्यामध्ये. आता हे ना 10 ते 15 मिनिटासाठी आपण याला साईडला ठेवूया, म्हणजे एकदम आपले भजी कुरकुरीत होतात. बेसन पीठ व्यवस्थित मुरून देऊया आपण, 10-15 मिनिटासाठी ठेवूया, जास्त वेळ नाही ठेवणार आहे. आणि मी थोडंसं पाण्याचा वापर केला आहे, जास्त पाणी नाही वापरलं. तिकडे आपण तेल गरम करून घेतलंय, तेल व्यवस्थित गरम झाले बघा. त्यानंतर आपण याच्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर आता कांदा भजी याच्यात बघा असे बारीक बारीकच टाकायचे, ते एकदम जाड नाही टाकायचे. जाड टाकले तर त्याला वेळ लागतो फ्राय व्हायला आणि मग ते क्रिस्पी होत नाहीत. लो टू मीडियम गॅस ठेवला, एकदम फास्ट नाही करायचा आणि एकदम स्लो पण नाही ठेवायचा. जेवढे बसते तेवढेच टाकू, एकदम असे एकावर एक टाकायचे नाही, नाहीतर मग काही कच्चे राहतात. त्यामुळे जेवढे बसते ना आपण कढईमध्ये तेवढेच टाकूया. आणि मी जास्त मोठाले नाही केले, बारीक बारीकच असे केलेत बघा. 2 मिनटं झाले बघा. 2 मिनिटानंतर आपण याला आता पलटी करून घेऊया. आणि याला पलटी करून घेतल्यानंतर याला ना पलटून आपल्याला 2-3 मिनिटासाठी ह्या साईडने पण फ्राय करून घ्यायचे. असं करून आपल्याला चांगला असा गोल्डन कलर येऊपर्यंत भजी फ्राय करून घ्यायचे दोन्ही साईडने पण असे.
गॅसची फ्लेम मी आता इथे स्लो केलेली आहे, कारण तेल व्यवस्थित तापले तर जर जास्त भजी वरून डार्क झाली ना तर आतमधून ते कच्चीच राहतील, त्यामुळे मी इथे गॅस स्लो ठेवला आता. हे बघा 3-4 मिनिटानंतर मस्त एकसारखा असा कलर आलाय गोल्डन आपल्या भजीला आणि भजी आपले तयार झाले. चला आता आपण काढून घेऊया. 2 मिनिटं असं साईडला पकडायचं, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल असेल ना ते खाली जातं वापस. अशा पद्धतीने बघा एकदम मस्त अशी भजी आपली तयार झाली. अशा पद्धतीने जे आपले बाकीचे राहिलेले आहेत ना ते पण आपण तळून घेऊया. बारीक बारीकच टाकूया म्हणजे पटापट होतात आणि एकदम क्रिस्पी होतात. तर इकडे बघा आपली कांदा भजी एकदम तयार झाली. बरोबर मी हिरव्या मिरच्या तळल्या, हिरव्या मिरचीला थोडंसं आपण मीठ लावून घेतलेलं आहे. तर मधून चिरा मारलेल्या आहेत आपण मिरचीला, मग तळून घ्यायच्या म्हणजे अंगावर उडत नाही. तर बघा एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी आपली कांदा भजी तयार झाले. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.